स्थापन केला होता मी ज्या गोष्टी साठी आले आ, होते पुण्यामध्ये खर तर आज प्रमोशन करायला आले होते आज मला इथे येण्याचा मान मिळाला आणि काहीतरी अद्वितीय आणि अद्भुत बघितल्याचं मला समाधान वाटतय आंतरिक समाधान वाटतंय गणपती गणपती या गणपतीची मूर्ती बघून काहीतरी हृदयात हल्लं इतकत या गणपतीच्या मूर्ती तेज आहे कारण त्या मागे भाऊसाहेब रंगारी ह्यांची तपश्चर्या होती आणि त्यांच्याबद्दल जे ह्या सगळ्या उत्सवाचा संबंध या स्मरणिकेचे लिहिलं गेलं आहे हे माझ्यासाठी खूप वाचायला मला हे आणि ह्याची माहिती घ्यायला मला हे खूप आवडणार आहे आज बाप्पाच्या चरणी ह्या स्मरणिकेचं प्रकाशन झालं आणि मी अतिशय उत्सुक आहे ह्याबद्दल वाचायला मला खूप खूप वाईटही वाटतं की मला ह्याबद्दल आधी माहिती नव्हती पण आता मात्र असं एकही मनुष्य असलं नाही पाहिजे आपल्या हिंदुस्थानात ज्याला गणपती बाप्पा माहिती नसेल कारण आपल्या हिंदुस्थानातला हा सर्वप्रथम सर्वात पहिला झालेला असा सार्वजनिक गणपती आपल्या या भारतात पहिला हा गणपती आहे भाऊसाहेब रंगारी यांनी तो आयोजित केलेला आहे लोकांपर्यंत पोहोचवलेला आहे अगदी भक्तिभावानं तर मी गणपती बाप्पाला वंदन तर करतोच या या गणपती बाप्पाला सुद्धा पण त्याचबरोबर मानवंदना देतो भाऊसाहेब रंगारी यांना सुद्धा आणि मला आनंद आहे की लोकांपर्यंत आज पुनित बालनजी हे सगळं पोहोचवतायत त्यांना सुद्धा खूप खूप धन्यवाद देतो आणि बाप्पांचे आशीर्वाद तुम्हा सर्वांना पोनिक बालनजींना सुद्धा आणि सर्व तुम्ही जे भक्त आहात जे नतमस्तक होत आहेत बाप्पांच्या समोर त्या सर्वांना बाप्पांचा आशीर्वाद मिळव आमच्या पिक्चरच्या प्रमोशन करता खरं म्हणजे आम्ही इथे आलेलो आहोत पुण्यात आम्ही गणपती बाप्पाला बघितलं आता त्याच्याहून जास्त कोणाला काय माहिती असणार आहे आम्ही काय मागायचं त्याच्याकडून देणं हे त्याचं काम आहे त्यामुळे आम्ही फक्त त्याच्याकडे बघू शकतो त्याचे त्याला बंधन करू शकतो नतमस्तक होऊ शकतो आणि त्याची आराधना करू शकतो गणपतीला काही नाही मागितलं गणपतीकडे काही मागू नाही शकतो आम्ही कारण गणपतींनी पाहिल्यानंतर त्यांनी स्वतःनी सांगितलं की तू जा तुला सगळं मिळेल मग काय मागायचं गणपती बाप्पा काहीही नाही म्हणजे मागणं करण्यासारखं काही वाटलंच नाही इतकं देवांनी या दिलेलं आहे सगळ्यांना आणि देणार आहे आणि गणेशोत्सव आपला हा साजरा सगळ्यांनी झाल्यानंतर इकडे गर्दी कमी होणार पण मी पहिल्यांदा इथे येतोय पण यानंतर ऑक्टोबर नंतर मी पुन्हा एकदा इकडे येऊन बसणार आहे गणपती बाप्पाचं दर्शन घेण्याकरता तेव्हा चित्रपटाचं प्रमोशन नसेल तुछ तुछ भरपूर मेजवानी असणार आहे भरपूर मनोरंजन असणार आहे फक्त थिएटर मध्ये तुम्हाला उकडीचे मोदक मिळणार नाहीये एवढं त्याच मला फक्त थिएटर मध्ये म्हणजे तुम्हाला खायला मिळणार नाहीये पण पहिला सीन सीन म्हणून जो पहिला शॉट सुरू होतो त्या शॉट मध्ये मी उकडीचे मोदक असा फोडतोय आणि सुप्रिया त्याच्यावर साजू तूप घालते आहे असा पहिला शॉट आहे त्या सीनचा विसर्जन होणार नाही म्हणत किती बघा ना शोरामध सारख्या शहरात किती मला हे अधिक प्रकर्षन वाटतं मी सगळीकडे हे चांगले पण तितकं दरम्यान आहे की विसर्जनानंतर आम्ही खिरापत वाटतो तशी आमच्या आमच्याकडनं या चित्रपट वाटलेली ही खिरापत असणार आहे ती देवाची चरणी आधी होती आम्ही देवालाच त्याचा पैसा होऊन लावलेला आणि तो खिरापत सर्व लोकांनाही आनंद देऊन जाऊ दे विसर्जनानंतर येणारी मूर्ती ही लगेचच दोन दिवस भरून त्याच बाप्पा सिनेमा गुन्हा खेळताना येतोय म्हणजे तो पुण्याचा बाप्पा जस